नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दम आलूची रेसिपी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम कमी साहित्यामध्ये आज आपण दम आलू करणार आहोत. तर चला मग इथं काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. इथं दहा ते बारा छोटे छोटे असे बटाटे घेतलेले आहेत उकडून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं आपला घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, म्हणजे सोलापूर पद्धतीचा येसूर, आणि मिरची पावडर घेतलेली आहे थोडीशी, अर्धा चमचा घेतलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. आणि वाटण करायचं आहे. ह्या वाटणासाठी आपल्याला एक कांदा आणि एक टोमॅटो आणि भाजून घेतला आपण, चांगलं तेल टाकून तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपण वेगळी केली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आलं लसूण घालायची काही गरज नाही. जर तुम्ही आलं लसूणची पेस्ट तुम्ही केलेली नसेल तर वेगळी नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्येच आलं आणि लसूण घातलं तरी पण चालेल. तर आप-, आता अगोदर आपण ह्याचं वाटण करून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेऊया. उकडून घेतलेले बटाटे आता आपण फ्राय करून घेऊया. बटाटे फ्राय करून घेण्या अगोदर आपण अशा खाचा मारून घ्यायच्यात बघा, अशा काटा चमच्याने सगळ्या बटाट्याला आपण अशा खाचा मारून घ्यायच्या, एक चार ते पाच ठिकाणी असं मारून घ्यायच्या, जेणेकरून आतमध्ये तेल मीठ वगैरे तिखट वगैरे जातं आणि बटाटा आपल्याला चविष्ट असा लागतो. इथं आपण एक पसरट पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं. पातेल्यामध्ये तेल टाकून घेतले. आता आपण बटाटे फ्राय करून घेऊया. बटाटे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. चला मग आता आपण फोडणी देऊया. बटाटे फ्राय करून घेतले, त्याच भांड्यामध्ये आता आपण भाजी बनवणार आहोत, दम आलू बनवणार आहोत. त्यासाठी ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये टाकायचे तमालपत्र. तमालपत्र टाकलं की आपण जे वाटण केलं होतं ना, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, ते वाटण टाकलेलं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. वाटण टाकलं की आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. जर सगळ्यात अगोदर जर आलं लसूणची पेस्ट टाकली ना तर तेलामध्ये खाली चिटकून बसते बघा, त्याच्यामुळे कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मग अद्रक लसूण आपण टाकून घ्यायचं आणि चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनटं आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. वाटणाला आपल्या चांगलं तेल सुटलं एक दोन मिनिटामध्येच. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे काळा मसाला आणि मिरची पावडर.
मिक्स करून घेऊया. मसाला टाकला की आपला गॅस कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून मसाला जळत नाही किंवा खाली चिटकले जात नाहीत. बघा मसाला चांगला परतला, ह्याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. बटाटे शिजवताना जर मीठ टाकलं ना चवीला छान लागतात, त्याच्यामुळे शिजवताना पण थोडंसं मीठ टाकायचं. मसाला आपला चांगला परतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं अर्धा कप. पाणी गरमच करून वापरायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीला चवसुद्धा छान येते, रंग पण छान येतो आणि तर्रीसुद्धा येते. बघा बघा काय मस्त असा आपला रंग आलेला आहे भाजीला. दम आलू हा घट्ट असा दाटसरच असतो. बघा रस्सा बघा ह्याचा किती दाटसर असा झालेला आहे आपल्या वाटणामुळे. आपल्या रश्श्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये तळून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत. बघा फ्राय करून घेतलेत आपण, जास्त पण फ्राय करून घ्यायचे नाहीत कारण आपण थोडेफार अर्धे कच्चे शिजवून घेतलेले आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया रश्श्यामध्ये सगळे बटाटे. बटाटे टाकलेत, सगळं मिक्स करून घेऊया हलवून. बघा काय मस्त असा रंग आलेला आहे आपल्या दम आलूला, काय छान अशी ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे. बघा दम आलूला चांगली उकळी सुद्धा आलेली आहे, चांगली खळखळून उकळी आलेली आहे. दोन ते तीन मिनिटं चांगली उकळलेला आहे. आणि ह्याच्यावर टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम सोपी रेसिपी आहे बघा. चला तर मग आपली दम आलूची रेसिपी तयार झाली आहे. बघा अगदी सोपी आहे आणि सहज होते. घरच्या साहित्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या आपण ही रेसिपी करू शकता.